नमस्कार, आज आपण आलेलो आहोत तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे. तर इथे एक ऊसाचं गुऱ्हाळ आहे, त्याच्यापासून गूळ बनला जातो, ते आपण आज पाहणार आहोत. तर या माझ्यासोबत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही भली मोठी कढई, ह्याच्यामध्ये ऊसापासून रस काढलेला आहे आणि ह्या रसाला आटवून ह्याच्यापासून गूळ बनवला जातो. हा आटल्यानंतर याची काकवी बनते. त्या ती काकवी तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप मोठी भली मोठी कढई, ह्या कढईच्या खाली जाळ आहे, भट्टी याच्या खाली बघू शकता तुम्ही, ही खाली भट्टी आहे आणि इकडे धुराची चिमणी. अशा पद्धतीने हे ऊसाचं गुऱ्हाळ आहे. आणि हा मित्रांनो टाकीमध्ये ठेवलेला हा पातळ गुळ आहे. हा पातळ गुळ पाहू शकता तुम्ही, हा पातळ स्वरूपात आहे. ह्याच्यापासून साच्यामध्ये टाकून गुळाच्या ढेपी बनवल्या जातील. या मी तुम्हाला त्या गुळाच्या ढेपी दाखवतो. मित्रांनो, या गुळाच्या ढेपी आहेत, ह्या साच्यामध्ये टाकलेल्या आहेत, ह्या पाहू शकता तुम्ही. हा पातळ गुळ ह्या पद्धतीने साच्यामध्ये टाकला जातो आणि त्याच्यापासून गुळाची ढेप बनवली जाते. तर इथे काही बनवलेल्या ढेपी मी तुम्हाला दाखवतो. या मित्रांनो, ह्या साच्यामध्ये पाहू शकता तुम्ही, एक हा कडक आहे गुळ आणि या इकडे पाहू शकता तुम्ही, ह्या तयार आहेत आता गुळाच्या ढेपी. ह्या पंचवीस ते तीस किलो या दरम्यान या गुळाच्या ढेपी आहेत, ह्या विक्रीला तयार आहेत. ह्या पाटण येथे गुळाचा कारखाना आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा मित्रांनो, आता गुळ साच्यामध्ये भ पातळ गुळ साच्यामध्ये भरायचं काम चालू आहे. तर आपण आज पाटण जिल्हा सातारा येथे गुळाचं गु गुऱ्हाळ पाहिलं, त्याच्यापासून गुळ बनला जातो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही माझ्या व्हिडिओ लाईक करून कमेंट करून सांगू शकता. माझं चॅनल आमचा महाराष्ट्र या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करू शकता. चला मित्रांनो, धन्यवाद.